आम्ही या देशाचे नागरिक आहेत का? जर श्रीमंत लोकांना जर मोठमोठ्या सुविधा दिल्या जातात तर आपल्याला का नाही?
असं
आम्ही जर सर्व प्रकारचे कर भरतो तर आम्हाला सुविधा का नाही? पाण्याचा कर भरतो, शिक्षणाचा देखील आपण कर भरतो, रस्त्याचा कर भरतो, विजेचा देखील आपण कर भरतो. मग आपल्याला लाईट, वीज आणि रस्ता घरकुल का नाही? हा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. जर आपण जर इथं लढलो नाही, एक झालो नाही तर आपल्याकडे कुणी लक्ष देणार आणि आपण मरून जरी गेलो तरी आपल्याकडे कोणी लक्ष देणार नाही. फक्त निवडणुका आल्या म्हणजे सगळे राजकीय लोक तुमचे पाय पडायला येतील, आमना राजमाते आमना तुम्हाला कोणी तुमचे पाहणार नाही. आपण हीच वेळ आहे निवडणुकीच्या धाव लागली आहे. लोहाकरांनी त्यांचं खातं टाकलं पाहिजे. आज आपल्याला कुठलाही नेता आला आपल्या वस्तीवर, त्याला सांगायचं, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्याकडे मतदान मागायला यायचं नाही.
हो अनिकेत भाऊ, स्वतंत्र होतो. सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करू. आज आम्ही या मालेगावच्या धर्तीवर, या मालेगाव महानगरपालिकेसमोर आमच्या आदिवासी समाज बांधवांच्या या घरात या ठिकाणी येण्याचं कारण असं की जी महादेव वस्तीमध्ये जो आमचा रस्त्याचा प्रश्न होता, जो आमचा पाण्याचा प्रश्न होता, जो आमचा विजेचा प्रश्न होता, या मागण्यांकरता आम्ही याच्यापूर्वी त्या महानगरपालिकेवरती ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं होतं. त्यांना वेळोवेळी निवेदन देण्यात आलेलं होतं, तरी या शासनाला, या प्रशासनाला आमच्या समाज बांधवांची जीवी आलेली नाही. आज परत आमचे सन्माननीय शेखरदादा पगार लोकशाही धडक मोर्चा व मालेगाव तालुक्याच्या प्रशासनाच्या सहकार्याने व त्यांच्या मेहरबानीने आम्हाला या ठिकाणी परत येण्याची गरज लागली. तरी मायबाप प्रशासन व आयुक्त साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण आमच्या आदिवासी समाज बांधवाचा अंत पाहू नका. ज्या वेळेला मतदान येतं, ज्या वेळेला मतदानासाठी तुम्हाला मत लागतं, आमचे भारतीय संविधान म्हणतात राजा हा राणीच्या पोटातून जन्माला येत नसून हा मत पेटीतून जन्माला येतो. जर आम्ही या भारताचे नागरिक आहोत आणि या मालेगाव तालुक्याचे जर रहिवासी आहोत तर आमच्या या समस्या या तुमच्याही आहेत प्रशासन. याकरिता तुम्हाला माझी विनंती आहे, आमच्या या लहान लेकरांचा त्रास तुम्ही अजिबात घेऊ नका व आमच्या समाज बांधवांच्या या मागण्या तुम्ही वेळेत पूर्ण करा. कारण की आम्हाला भारतीय घटनेने, संविधानाने अधिकार दिलेला आहे आमच्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल बोलण्याचा.
आणि याकरिता माझी या प्रशासनाला विनंती आहे, आयुक्त साहेब आपल्याला विनंती आहे, आम्ही तुम्हाला आपण 15 दिवस म्हणत असाल 15 दिवस घ्या, एक महिना म्हणत असेल एक महिन्याचा वेळ देतो, परंतु याच्यानंतर आम्ही तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. कारण की ज्या ज्या वेळेला निवडणुका जवळ येतात तुम्हीही त्या राजकीय पुढाऱ्यांप्रमाणे वायदे देतात, आश्वासनं देतात आणि आमच्या मागण्या मान्य करू असं तुम्ही रायटिंग मध्येही देता. पण तर खरोखर साहेब तुम्हीही गोरगरीब इथपर्यंत आलेले आहे, वाड्या वस्तीमध्ये राहून शिकून मोठे झालेले आहेत, तर आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे प्रशासन, तुम्ही आमच्या आदिवासी समाज बांधवाचा अपमान न करता, अवमान न करता, आमच्या समाज बांधवाचा दर्जा न घेता आमच्या मागण्या या मान्य झाल्याच पाहिजेत. जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केलं तर प्रशासन आम्ही तुम्हाला म्हणू की तुम्हाला आमचा कळवळा आहे. आणि आयुक्त साहेब तुम्हाला या मालेगावच्या धर्तीवर विनंती आहे, वारंवार आम्हाला आंदोलन करायला मजबूर करू नका, वारंवार आम्हाला निवेदन द्यायला मजबूर करू नका, कारण की आम्ही या संविधानानुसार आम्ही या भारताचे नागरिक आहोत. आमचा आदिवासी राजा या जल जंगल जमिनीचा मूल मालक आहे, तो आदिवासी मूल निवासी आहे. त्याकरिता तुम्ही माझा तुमच्या म्हणणं आहे, आमच्या लोकशाही धडक मोर्चातर्फे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आमच्या या मागण्या आहेत, आम्ही घेतो, आमच्या या म्हणणं आहे हे तुम्हाला मान्य करावं लागेल. कारण की यासाठी या प्रशासनाला आम्ही वेळोवेळी कर भरतो, वेळोवेळी जे जे तुमच्या मागे जे जे तुमच्या कर स्वरूपात ज्या गोष्टी असतात आम्ही भरत असतो. आणि मी परत एकदा सांगतो, आमचा आदिवासी समाज बांधव या भारताचा, या देशाचा, या जगाचा मूळ निवासी आहे. याकरिता तुम्हाला आमच्या प्रश्नांची पाठ फिरवता येणार नाही आणि तुम्हाला आमचे प्रश्न तरी जावं लागतील. लोकशाही धडक मोर्चाचा जय जवान जय किसान, भारत माता की, पूरा भारतीय संविधानाचा.
शकाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शकाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लोकशाही धडक मोर्चाचा, लोकशाही धडक मोर्चाचा.
आवाज.